तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात सुरक्षित नाही. 14 सैनिक एका झटक्यात यमसदनाला, Video केला पोस्ट. पाकिस्तानाचे केव्हा पण दोन तुकडे होऊ शकतात. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने स्वातंत्र्याचा लढा अधिक तीव्र केला आहे. बलूच नेत्यांनी स्वातंत्र्याची अगोदरच घोषणा केली आहे, तर BLAने पाक लष्करावरील हल्ले वाढवले आहेत. या हल्ल्यांमुळे पाकिस्तान सैनिक ठार होत आहेत. भारताविरोधात आगळीक करणारे शरीफ मुनीर यांना बुडाखाली लागलेली ही आग विझवणं अवघड झालं आहे. BLAने बलुचिस्तानातील अनेक भागामध्ये ताब्यात घेतले आहेत. तिथे पाकचा राष्ट्रीय ध्वज फडकत नाही का राष्ट्रगीत वाजतही नाही. हल्ल्याच्या धास्तीने अनेक पाक जवानांनी बलुचिस्तानमध्ये पोस्टिंग नकोचा धोशा लावलाय. पाकिस्तानचे सैनिक कोणत्याच कोपऱ्यात सुरक्षित नसल्याचा थेट इशारा बलूच आर्मीने दिल्यानं येत्या काळात मोठे हल्ले होण्याची शक्यता आहे. बलूच लिबरेशन आर्मीने 14 पाकिस्तानी सैनिकांना मारल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. हा हल्ला 9 मे रोजी बलुचिस्तानमधील पंजगुर जिल्ह्यात करण्यात आलाय. या हल्ल्यात पाकिस्तानी सैनिक जात असलेल्या वाहनाला लक्ष्य करण्यात आले. BLAने 14 मे रोजी लष्कराच्या ताफ्यावर हल्ला चढवल्याचा Video पोस्ट केलाय. बलूच आर्मीने पाक सैन्याविरुद्ध केलेल्या हल्ल्याला ऑपरेशन हेरोफ असं नाव दिलंय. Bureau report, SBN Marathi.